नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. अन्नपूर्णा देवीचा तो जन्मदिवस असतो. अन्नपूर्णा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच एक रूप आहे. भगवान शिवशंकरांची पत्नी पार्वती हिने अन्नपूर्णा देवीचा अवतार घेतला होता. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नधान्यात वास्तव्य करणारी देवी, जिच्या कृपेमुळे आपलं घर सदैव अन्नधान्याने भरलेलं असतं. आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा कधीही तुटवडा भासत नाही. अशा या अन्नपूर्णा देवीचा जन्मदिवस आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा करायचा असतो. तर त्या दिवशी पूजा कशी करावी, देवीला नैवेद्य काय दाखवावा, त्याचबरोबर या दिवशी काय करावं काय करू नये, अशा सगळ्या गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम अन्नपूर्णाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदाची मार्गशीर्ष पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंगळवारच्या दिवशी आलेली आहे. सर्व पौर्णिमांपेक्षा मार्गशीर्ष पौर्णिमेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा असते, अन्नपूर्णा जयंतीसुद्धा असते. मार्गशीर्ष महिना म्हटला की त्या महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची गुरुवारच्या निमित्ताने सेवा करत असतो. मार्गशीर्ष महिन्याला केशव मास म्हटलं जातं, म्हणजेच श्रीहरी विष्णूंची सेवासुद्धा त्यात आलीच. आणि कोणतीही पौर्णिमा म्हटली की आपण त्यावेळेस सत्यनारायणसुद्धा करतो. जेव्हा आपल्याला कोणतीही पूजा मांडायची असते तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करतो. नंतर ज्या देवी देवतेच्या नावाने आपण काही व्रत केलेलं आहे किंवा त्या देवी देवतेच्या नावाने जर आपल्याला काही पूजा मांडायची असेल तर आपण गणपती बाप्पांच्या पूजनानंतर त्यांची पूजा करतो. पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची सुद्धा पद्धत आहे. त्यामुळे या पौर्णिमेला फक्त अन्नपूर्णा देवीचीच नाही तर जवळपास सर्व देवी देवतांची सेवा आपण करणार आहोत असं म्हटलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि अन्नपूर्णा जी आहे ती माता पार्वतीचंच रूप आहे, म्हणजेच भगवान शिवशंकरांची ती पत्नी आहे. त्यामुळे भगवान शिवशंकरांची सुद्धा सेवा या दिवशी आलीच. तर आपल्याला या दिवशी सर्व देवी देवतांची सेवा करायचीच आहे, पण त्यातल्या त्यात अन्नपूर्णा देवीची एका खास पद्धतीने सेवा करायची आहे, तेच आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर तुम्ही बघितलं असेल की सर्वात प्रथम मी देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीला स्नान घातलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेलच, ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ती खरेदी करा. मार्गशीर्ष महिना त्यासाठी अतिशय उत्तम असतो. तर भलेही तुमच्याकडून समजा पौर्णिमेपर्यंत खरेदी नाही झाली तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही खरेदी करा आणि मंगळवारच्या किंवा शुक्रवारच्या दिवशी त्या मूर्तीची तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थापना करू शकता. स्थापना कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट मी तुम्हाला पिन करून देते, तर तुम्हाला त्या व्हिडिओचा उपयोग होईल.
अन्नपूर्णा देवीचं स्नान घातल्यानंतर शिवलिंगाला सुद्धा स्नान घातलेलं आहे आणि नेहमीच्या नियमाप्रमाणे सुरुवा सुरुवातीला मी गणपती बाप्पांना ओवाळून घेतलं, गंध वगैरे लावून फूल अर्पण करून. त्यानंतर शिवलिंगाची सुद्धा पूजा केली, पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण केलं. आता अन्नपूर्णा देवीची एका खास पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. बाकी देवी देवतांची पूजा मी तुम्हाला यासाठीच दाखवली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि आपला विषय आहे अन्नपूर्णा देवीची सेवा कशी करायची, त्यामुळे मी तुम्हाला इथे थोडक्यात दाखवत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मोठी परात किंवा मोठं ताट घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुतलेलं असावं. त्यानंतर ते पुसून घ्यायचं आणि त्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये सुरुवातीला आपल्याला ओल्या कुंकवाने किंवा मग चंदनाने म्हणा किंवा हळदीने म्हणा स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढलं की त्यानंतर आपल्याला आपण ज्या वाटीमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये अन्नपूर्णा देवी नेहमी ठेवतो तर त्या वाटीमध्ये नवीन तांदूळ घ्यायचे आहे. पहिले तांदूळ असतील तर ते तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तांदळामध्ये मिक्स करून देऊ शकता. थोडेफार काळपट किंवा खराब झाले असतील तर पक्ष्यांना वगैरे टाका. पण अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला नवीन तांदूळ घ्यायचे आहे. नवीन याचा अर्थ आपल्या घरामध्ये दुसरे जे तांदूळ असतील ते घ्यायचे आहे आणि ते अखंड असावे, न तुटलेले असावे. तर थोडे तांदूळ घेऊन सुरुवातीला त्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचं आहे. अन्नपूर्णा जयंतीच्या निमित्ताने तुम्ही तिला एखादं वस्त्र अर्पण करू शकता किंवा मग लाल पिवळ्या रंगाचा धागा अशा पद्धतीने मूर्तीवर ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला आपल्याला फुलं अर्पण करायची आहे, नमस्कार करायचा आहे. यावेळेस आपण अन्नपूर्णा देवीचा मंत्रसुद्धा म्हणू शकतो. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. तर हा मंत्र मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेला आहे, तुम्ही सुद्धा तो पाठ करून ठेवा, जेणेकरून अन्नपूर्णा देवीची सेवा करताना किंवा पूजा करताना आपल्याला तो पटकन म्हणता येईल. आता मी तुम्हाला दाखवलं की अगोदरचे जे काही तांदूळ होते ते मी काढून घेतलेले आहे आणि दुसरे तांदूळ मी त्या वाटीमध्ये ठेवून नंतर अन्नपूर्णा देवीची स्थापना त्यामध्ये केलेली आहे. आता एका मोठ्या वाटीमध्ये मी जास्त तांदूळ घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर धान्यार्पण करायचं आहे. इथे मी डायरेक्ट परातीमध्ये सुद्धा अन्नपूर्णा देवी अगोदर थोडेसे तांदूळ ठेवून स्थापन करू शकले असते, पण खाली आपण कुंकवाचं स्वस्तिक काढलेलं आहे. आजकालचं जे कुंकू आहे ते जास्त प्रमाणात केमिकलपासून बनवलेलं असतं, तर मग सर्व तांदळामध्ये ते कुंकू मिक्स होण्यापेक्षा मी डायरेक्ट वाटीमध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केली आणि त्यानंतर दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये तांदूळ घेऊन अन्नपूर्णा देवीचा मंत्र म्हणत म्हणत किंवा मग मनामध्ये ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणत म्हणत त्या अन्नपूर्णा देवीवर हे धान्यार्पण करते आहे.
हे धान्यार्पण करताना आपल्याला मोजायचं वगैरे नसतं की किती वेळा केलं पाहिजे किंवा विषम संख्येमध्ये केलं पाहिजे, असं काही नाही. आपल्या इच्छेनुसार आपण कितीही वेळा या मूर्तीवर धान्यार्पण करू शकतो. तर अशा पद्धतीने जोपर्यंत अन्नपूर्णा देवीची मूर्ती झाकत नाही किंवा खांद्यापर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत आपण तिच्यावर धान्य अर्पण करत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने धान्यार्पण सुद्धा होऊन जातं. अन्नपूर्णा देवीच्या सेवेमध्ये आपण कुंकुमार्चन सुद्धा करू शकतो आणि धान्यार्पण सुद्धा करू शकतो. या अगोदर मी तुम्हाला कुंकुमार्चन सेवा सुद्धा दाखवलेली आहे. देवीला नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर, साखर किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई, त्याचबरोबर तांदळाची खीर असे कोणतेही नैवेद्य दाखवू शकता जे तुम्हाला सोयीस्कर पडतील किंवा जे तुम्हाला अगदी सहज बनवता येतील असे नैवेद्य तुम्ही दाखवा. फक्त मीठ घातलेला पदार्थ देवीला नैवेद्यात दाखवत नाही. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. म्हणजे दिवसभर तुम्ही फलाहार घेतला किंवा मग मीठ न घातलेले पदार्थ व्रतामध्ये खाल्ले तरीसुद्धा चालतं आणि संध्याकाळी उपवास सोडला तरीसुद्धा चालतं किंवा मग दिवसभर आणि रात्रभर उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी म्हणजे पौर्णिमा झाल्यावर दुसऱ्या दिवशी उपवास सोडला तरीसुद्धा चालतं. दोन्ही पद्धती योग्य आहेत. तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही व्रत करू शकता. आणि ज्यांनी अन्नपूर्णा देवीचं व्रत केलेलं आहे तर मी तुम्हाला व्रताची सविस्तर माहिती दिली होती. तर तुमच्यापैकी ज्यांनी ज्यांनी हे व्रत धरलेलं आहे तर सतरा दिवस पूर्ण झाल्यावर हे व्रत सोडायचं असतं. म्हणजेच मार्गशीर्ष कृष्ण षष्टीला ज्या दिवशी दोन तारीख आहे, दोन जानेवारी दोन हजार चोवीस, तर तुम्हाला तेव्हा ते व्रत समाप्त करायचं असेल तर तेव्हाही करू शकता. ज्यांना पौर्णिमेला करायचं असेल त्यांनी त्या दिवशी अशा पद्धतीने पूजा करून मग केलं तरीसुद्धा चालतं किंवा मग उद्यापनाची पूजा कशी करायची मी तुम्हाला त्या व्हिडिओत दाखवलेलं आहे. यानंतर काय करायचं, आता वाटी ठेवून आपण ते धान्यार्पण केलं होतं त्यामुळे वाटीसुद्धा तांदळाने भरून जाते. ती डायरेक्ट उचलून घ्यायची आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवून द्यायची. आणि नंतर हे जे राहिलेलं धान्य आहे म्हणजे आपण तांदूळ घेतले होते तर ते पुन्हा तांदळाच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे. आणि त्यानंतर याच तांदळातला थोडासा भाग घेऊन आपण काहीतरी नैवेद्य संध्याकाळी देवीला दाखवायचा आहे. किंवा मग तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी अजून काहीतरी देवीला महानैवेद्य म्हणा किंवा तुमच्या पद्धतीने काहीतरी तांदळापासून गोडाचा पदार्थ बनवून तो परत अन्नपूर्णा देवीला अर्पण करू शकता. आता आपलं जे काही स्वयंपाकघर असतं तिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे या दिवशी आपल्याला ज्यावर आपण स्वयंपाक करतो त्या चुलीची किंवा गॅस शेगडीची किंवा तुमच्याकडे जे साहित्य असेल की ज्यावर तुम्ही स्वयंपाक करतात तर त्याची पूजा करायला विसरायचं नाही. स्वयंपाकघराच्या कोणत्याही एका भिंतीवर किंवा जिथे तुमची गॅस शेगडी असेल तर त्या भिंतीवर तिथे जागा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हळदीने किंवा कुंकवाने ओम अन्नपूर्णाय नमः किंवा श्री अन्नपूर्णा देवी प्रसन्न अशा पद्धतीचं लिहू शकता. आणि तुमची गॅस शेगडी असेल, चूल असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा पूजा करू शकता.
बऱ्याच जणी आपल्या स्वयंपाकघरामध्ये एक छोटीशी चूल ठेवतात. जेव्हा दिवाळीचा पिरियड येतो किंवा मग काही सणवार येतात तेव्हा बाजारामध्ये आपल्याला छोट्या छोट्या चुली, जाते किंवा लक्ष्मीची पावलंसुद्धा मिळतात. तर त्यावेळेस तुम्ही एखादी चूलसुद्धा खरेदी करून आणा आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायला विसरू नका. दररोज जेव्हा तुम्ही स्वयंपाक करतात तर सर्वप्रथम त्या चुलीची पूजा करत जा, म्हणजे तिथे तुम्ही फूल वाहू शकता, धूपदीपांनी ओवाळू शकता आणि नंतर स्वयंपाकाला सुरुवात करू शकता. जी कोणी स्त्री आपल्या घरातली स्वयंपाक करते तर तिच्यामध्ये सुद्धा आपण अन्नपूर्णा देवीचं रूप बघत असतो. तर पुरुषांनी या दिवशी आपल्या घरातील अन्नपूर्णेचं म्हणजे तुमची पत्नी असेल, आई असेल किंवा बहीण असेल, जी कोणी तुमच्या घरात स्वयंपाक बनवत असेल तर तिचं औक्षण करायला अजिबात विसरू नका. किंवा दोन स्त्रियांनी एकमेकींना अन्नपूर्णा देवीचं रूप मानून त्यांना म्हणजे एकमेकींनी हळदी कुंकू केलं, एकमेकींचं औक्षण केलं तरीसुद्धा चालणार आहे. आपली गॅस शेगडी किंवा चूल असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही हळदीने, कुंकवाने किंवा चंदनाने स्वस्तिक काढू शकता, फूल वाहू शकता, दिव्याने ओवाळू शकता. या दिवशी दूध उतू घालवण्याची सुद्धा पद्धत आहे, तर तुम्ही तेही करू शकता. आपल्या घरामध्ये जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो तर जी कोणी स्त्री स्वयंपाक करते तिने नेहमी स्वच्छ मनाने किंवा मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट साईट विचार न ठेवता स्वयंपाक करत जा. कारण आपण स्वयंपाक करत असताना आपल्या मनामध्ये जे काही विचार चालू असतात तर ते त्या अन्नपदार्थांमध्ये उतरत असतात आणि त्याचाच परिणाम घरातील सर्व व्यक्तींवर होत असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे स्वयंपाक करताना नेहमी प्रसन्न मनाने, स्वच्छ मनाने तुम्ही तो स्वयंपाक करत जा. भलेही तुम्ही अंघोळ करून मगच स्वयंपाकघरात गेल्या पाहिजे असं काही नाही. तुमच्या म्हणजे आता प्रत्येकाची जी काही लाईफस्टाईल आहे, जीवनशैली आहे, वेगवेगळी असते. बऱ्याच जणी सकाळी सकाळी बिझी असतात. भलेही अंघोळ न करता जरी तुम्ही स्वयंपाक केला तरीसुद्धा चालेल, पण अगोदर तुम्ही थोडेसे हातपाय धुवून किंवा फ्रेश होऊन मग स्वयंपाकाला जाऊ शकता. आणि जिथे उत्तर आणि पूर्व यामधली जी उपदिशा येते, ईशान्य दिशा, तर तिथे सुद्धा तुम्ही कोपऱ्यामध्ये स्वस्तिक काढू शकता आणि नमस्कार करू शकता, ओम अन्नपूर्णाय नमः असं म्हणत म्हणत. शक्य असेल तर या दिवशी तुम्ही काहीतरी अन्नाचा दानधर्मसुद्धा करू शकता. ज्यांना खरंच अन्नाची गरज आहे अशा व्यक्तींना तुम्ही काही का होईना खाण्याचे पदार्थ दान करू शकता. यामुळे सुद्धा अन्नपूर्णा देवी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहील. आणि तुम्ही या दिवशी अन्नपूर्णा देवीला काहीतरी महानैवेद्य केला तरीसुद्धा चालणार आहे. यामुळे सुद्धा अन्नपूर्णा देवीची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. ज्यांची कुलदेवी अन्नपूर्णा देवी असेल तर त्यांना सुद्धा तिचा भरभरून आशीर्वाद मिळेल. आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी असतेच, त्यामुळे वर्षभरामध्ये जे काही सणवार भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या संबंधित येतात तर त्यावेळेस तुमच्याकडे माता पार्वतीची मूर्ती नसेल तर अशा वेळेस तुम्ही अन्नपूर्णा देवीची सेवा केली तरीसुद्धा कुठे बिघडणार नाही.
आणि स्वयंपाक करताना एक लक्षात ठेवायचं, आपल्याकडे जेवढा स्वयंपाक लागतो तेवढाच आपण बनवत चला. उगाचच आपल्याला उत्मात करायची नाही आहे किंवा अन्नाची नासाडी करायची नाही आहे. असं म्हटलं जातं. हिंदीमध्ये एक खूप छान म्हण आहे किंवा वाक्प्रचार आहे, उतना ही लो थाली में, व्यर्थ न जाए नाली में. तर अशा पद्धतीने उगाच फेकजोक होईल अशा पद्धतीचं अन्न आपल्या घरामध्ये शिजवू नका. पाहिजे तेवढंच बनवा, कारण काहींना तेवढंसुद्धा रोज मिळत नाही. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल तेव्हा तुमचा किचन ओटा वगैरे साफ करून झाल्यानंतर किंवा तुमची चूल साफ करून झाल्यानंतर तुम्ही तिथे एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर अशा पद्धतीने दिवा लावून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला ओतू शकता किंवा मग उंबरठा धुण्यासाठी पुसण्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल, फक्त तुळशीच्या झाडाला घालू नका. त्याचबरोबर जो काही दिवा तुम्ही अशा पद्धतीने गॅस ओट्यावर किंवा तुमच्या चुलीजवळ ठेवणार आहात तर चुलीपासून थोडासा लांब ठेवा किंवा मग गॅसचं बटन बंद करून मगच तुम्हाला तो दिवा किचन ओट्यावर ठेवायचा आहे, नाहीतर अनर्थसुद्धा होऊ शकतो. या दिवशी तुम्हाला जर अन्नपूर्णा देवीची कथा वाचायला भेटली किंवा ऐकायला भेटली तर तुम्ही ती नक्की वाचा, ऐका. यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्यानिमित्ताने तुम्हाला अन्नपूर्णा देवीचं महत्त्व नव्याने समजेल. अशा पद्धतीने ही अन्नपूर्णा देवीची पूजा आपल्याला करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अन्नपूर्णा जयंतीची जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.